नमस्कार. आरोही रमाच्या मावशी आणि काकांना म्हणत असते, आजी आजोबा काय करू मी? मी किती प्रयत्न करते आई बाबांना एकत्र आणण्यासाठी. माझ्या बाबांनी तर आईला I love you म्हटलं सुद्धा, पण काही केल्या काही केल्या आई मात्र बाबांना I love you म्हणतच नाही. काय करू मी, कसं करू? तेवढ्यात मात्र रमाची मावशी रमाच्या काकांना म्हणते, काय हो, तुम्हाला कळतंय का? अहो तुम्हीच नीट विचार करा. अहो जावई बापूंनी आपल्या रमाला I love you म्हटलं, पण आपली रमा I love you म्हणतच नाही. मग आपल्याला काय करावं लागेल? तेव्हा लगेच ते काका बोलतात, अच्छा म्हणजे तसा फॉर्म्युला परत एकदा आपल्याला करावा लागणार आहे. तर आता आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा लगेच मावशी बोलते, मग करा, चला लवकरात लवकर करा, कारण आता काही झालं तरी रमाने अक्षयला I love you म्हटलंच पाहिजे. तर इकडे पार्वती आजी इरावतीला म्हणत असते, इरावती आता हे सर्व बस कर. अगं इरावती काय करतेस तू, कळतंय का तुला? तू त्या दोघांमध्ये भांडणं लावण्याची कामं करतेस. इरावती मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. कधीतरी कधीतरी दुसऱ्याचा विचार कर ना ग बाई. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. आणि काय आहे ना आई, आता कितीही काही झालं तरी अक्षय आणि मालविकाचं लग्न होणारच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे ऐकताच पार्वती आजी बोलते, मग ठीक आहे, तू जर का तसंच ठरवलं असशील तर मी सुद्धा तुला ठणकावून सांगते, अक्षयचं लग्न होणार तर रमाशीच होणार. त्याच्या इच्छेविरोधात जाऊन तू जर का त्याचं लग्न या मालविकाशी लावून देण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मालविका पार्वतीच्या अंगावरती धावत जाते. तेव्हा पार्वती आजी म्हणते, लायकीत राहायचं, हे जर का अक्षयनी बघितलं ना तर तुझी अशी सनसनीत कानाखाली देईल ना की तुला या घरातूनच घराबाहेर काढेल तो. रमाने कधीच माझ्यावरती आवाज चढवला नाही. अगं तू या घरची सून होण्याच्या लायकीचीच नाही आणि माझ्या अक्षयच्या बायको होण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. चल चल निघ आता इथून आणि तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र मालविका बोलते, आई आजी तुम्ही असं का करताय? तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का? तेव्हा लगेच पार्वती म्हणते, मी आणि मुद्दामून? मी कोणतीच गोष्ट मुद्दामून करत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस, ते आधी थांबव.
तेव्हा लगेच मालविका बोलते, काय चुकतंय माझं? मी अक्षयवरती प्रेम केलं हे चुकलंय माझं, की मला अक्षयशी लग्न करायचं हे चुकतंय माझं? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, प्रेम केलंस हे तुझं चुकलं नाही, प्रेम कोणीही कोणावरतीही करू शकतं, मी तुला सांगते. पण एखाद्याचा संसार मोडून त्याच्या आयुष्यात जर का लुडबुड करत असशील तर हे माझ्या तत्वात बसत नाही. तेव्हा मात्र तिला खूपच मोठा धक्का बसतो. तर इकडे जोर जोरात आवाज येत असतो, कारण मावशी आणि काकांनी त्यांचा प्लॅन यशस्वी पार पाडलेला असतो. रमाला ज्यूसमधून काकांनी दारू पाजलेली असते आणि रमा तर एका मोठ्या गाडीवरतीच चढलेली असते. ती JCB घेऊन आलेली असते आणि ती मोठमोठ्याने ओरडत असते, अक्षय मुकादम, अक्षय मुकादम, पहिल्यांदा लवकर बाहेर या. तेव्हा मात्र अक्षय खूपच घाबरतो. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला म्हणते, हा तर रमाचा आवाज आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो ना, पण रमा एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतीये? रमाचं काय चालू आहे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय चाललंय काय माहिती, ही मुलगी ना काय करेल ना याचा पत्ताच लागणार नाही. आणि सगळेजण बाहेर आलेले असतात तेव्हा रमा JCB मध्ये उभी राहिलेली सगळ्यांना दिसत असते. तेव्हा मात्र सगळेजण चकित पडतात. आरोही तर टाळ्या वाजवत असते, तर तारा म्हणत असते, काय चाललंय हे, हिला समजतं की नाही, ही दारू प्यायले. तेवढ्यात मात्र पार्वती आजी बोलते, तू जरा गप्प बसशील तारा. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, हे का हिचे संस्कार, दारू पिऊन येऊन तमाशा करते. तेव्हा पार्वती आजी बोलते, इरावती तू सांगायला नकोस हे, अगं ती तर दारू प्यायली असेल पण ती न कळत, अगं तिला माहिती सुद्धा नसेल की ती दारू पितीये म्हणून. पण इरावती तुझं काय, तू तर संस्कारी ना, तरी सुद्धा तू पितेस. हे ऐकल्यानंतर मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, काय चाललंय हे, पहिल्यांदा तिला खाली उतरा. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, रमा हे सर्व काय चालू आहे? तेव्हा लगेच रमा त्या JCB मधल्या ड्रायव्हरला सांगते, खाली घ्या, खाली घ्या. आणि ती लगेच खाली आलेली असते आणि त्याच वेळेला ती अक्षयला म्हणते, अक्षय मुकादम चढा याच्यामध्ये. तेव्हा अक्षय बोलतो, हो हो मी चढतो, पण तू जरा शांत हो. आणि रमा त्याला जोरात ओढून घेते आणि त्या ड्रायव्हरला म्हणते, वरती घ्या, वरती घ्या. आणि तेवढ्या ड्रायव्हरने ते वरती घेतलेलं असतं आणि त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतोय, काय चालू आहे रमा, रमा तू अशी का वागतेस? तेव्हा रमा बोलते, मी अशी काय वागते, मी तर चांगलंच वागते, मी काही चुकीचं वागते का आई आजी? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, नाही तू काहीच चुकीचं वागत नाही. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, रमा तुझं काय चाललंय आणि तू प्यायलेस, रमा तू कशी काय प्यायलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही, मला तुमच्याशी बोलायचंय अक्षय मुकादम. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आपण घरात जाऊन बोलूया का? तेव्हा रमा बोलते, नाही, इथे मला सगळ्यांसमोर सांगायचंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय सांगायचंय तुला?
तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय मुकादम, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार कधीच करू शकत नाही. माझं फक्त आणि फक्त तुमच्यावरती प्रेम आहे आणि मला तुमच्या सोबतच राहायचं आहे. आणि ती त्याला I love you म्हणते आणि चक्क त्याचं तोंड आवळून त्याच्या कपाळाची पप्पी घेते. हे बघितल्यानंतर मात्र मालविकाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. तर आरोही मोठमोठ्याने टाळ्या वाजवायला लागते आणि म्हणते, माझ्या आईने माझ्या बाबांना I love you म्हटलं म्हटलं, आणि ती खूप नाचत असते. त्यावेळेला मावशी आणि काका सुद्धा खूप खुश असतात. पार्वती आजी तर त्यांची दृष्ट काढत असते आणि म्हणत असते, यांना कुणाची दृष्टच लागू नये. तेवढ्यात मात्र इरावती म्हणते, काय चाललंय हे सर्व? तेव्हा मालविका बोलते, हे सर्व माझ्या भावनांशी तुम्ही खेळताय. हे जे काही चालू आहे ना ते तुम्ही सर्व मुद्दामून करताय ना? या गोष्टीसाठी तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. काय मिळतं तुम्हाला हे सर्व वागून? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, बस झालं इरावती, तुला चिडचिड करायची गरजच नाही. इरावती, अक्षय जे काही करतोय ना ते योग्यच करतोय आणि मला तरी हे पटतंय. अक्षयचं वागणं अगदी योग्य आहे, काही चुकीचं नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो आणि तेवढ्यात अक्षय रमाला बोलतो, रमा चल आपण खाली जाऊया का, तू जरा आराम करतेस का? तेव्हा रमा बोलते, आराम आराम करणार पण तुम्ही सोबत असलात तर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मी येतो तुझ्यासोबत, चल. तेव्हा लगेच रमा त्या JCB वाल्या काकांना सांगते, खाली घ्या खाली घ्या. आणि तेवढ्यात मात्र तिथे साईची आई आणि कर्णिक सर आलेले असतात. त्यावेळेला साई रमाचा हात धरतो आणि तिला म्हणतो, रमा चल. तेव्हा मात्र रमा साईला जोरात ढकलत देत म्हणते, हिम्मत कशी झाली, हिम्मत कशी झाली तुझी माझा हात धरायची? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा काय चाललंय तुमचं, असं का वागताय तुम्ही? रमा तुम्हाला असं नाही का वाटत तुम्ही चुकीचं वागताय म्हणून? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, ही चुकीचंच वागतेय पण हिला सांगणार तरी कोण? हिला कोणी काही सांगू शकतं का? कारण हिचं तर नेहमीच फावत चाललंय, हिला घेऊन जा घेऊन जा. तेव्हा लगेच रमा इरावतीच्या जवळ जाऊन म्हणते, तू आणि मला घेऊन जायला सांगतेस? अगं तूच या घरातून कायमची चालती पड ना, कशाला आमच्या आयुष्यात आलेस? जा ना ग बाई, जा ना. तेव्हा इरावती बोलते, रमा तोंडाला तुझ्या आवर घाल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या आत्या जरा शांत हो, अगं ती शुद्धीत नाहीये, तुला समजतंय ना? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, कळलं ना तुला? त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अरे तू तिची बाजू काय घेतोयस?
मी काही चुकीचं बोलतीये का? तुला कळतंय का अक्षय? अरे ही बाई प्रत्येक वेळेला असंच वागतेय. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, अगं काय चाललंय तुझं? तिच्या मनस्थितीचा तरी विचार कर. त्यावेळेला साई रमाचा हात पकडतो आणि रमाला बोलतो, रमा चला आपण आपल्या घरी जाऊया. तेव्हा रमा बोलते, कळत नाही तुम्हाला, मला नाही जायचं. आणि ती अक्षयचा हात धरते आणि साईला सांगते, मला अक्षय सोबतच राहायचं आहे, मला त्यांच्यासोबत संसार करायचा आहे, मला त्यांच्यासोबत राहायचं आहे. हे ऐकल्यानंतर साईचे तर धाबेच दणाणतात, त्याला काय करावं तेच कळत नाही. साई मोठ्याने बोलतो, रमा जर का तुमची अशीच इच्छा आहे तर तुम्ही मला का परमिशन दिलीत? तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतो, रमा बस झालं, चल म्हणतोय ना आता. तेव्हा रमा बोलते, नाही बाबा नाही, मला यांच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे, मला यांच्यासोबत संसार करायचा आहे. हे ऐकल्यानंतर मात्र कर्णिक सर रमाकडे बघतच बसतात. त्यावेळेला मात्र साईची आई खूपच चिडते आणि साईची आई मोठ्याने बोलते, रमा अगं काय चाललंय काय तुझं, चल ना गं बाई. तेव्हा मात्र रमा बोलते, नाही मला इथेच राहायचं आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, हे बघा कर्णिक सर, मला कळतंय तुमच्या मनस्थितीचा विचार मला समजतोय, पण प्लीज प्लीज आता रमा त्या मनस्थितीत नाहीये, ती शुद्धीत नाहीये आणि ती आता काही केल्या अक्षयला सोडणार नाही. त्यामुळे प्लीज त्यांना त्यांच्यासोबत राहू देत. आणि तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? तुम्ही प्लीज जरा विचार करून वागत जा. तुम्ही रमाचं असं वागताय ना ते चुकीचं वागताय, तिच्या मनस्थितीचा तरी विचार करा. तुमचं वागणं तुम्हाला तरी समजतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की मी माझ्या रमाला यांच्याजवळ सोडून द्यावं? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, एक मिनिट साई, तुमची रमा काय, ती तुझी रमा नाहीये, ती अक्षयची रमा आहे, हे तू विसरतोयस. तिने तुला सांगितलं का? तुझ्याजवळ तिने स्वतःचं मन व्यक्त केलंय का? तुला तिच्या डोळ्यात दिसत नाहीये का साई? साई, तिचं फक्त आणि फक्त अक्षयवरती प्रेम आहे, तुझ्यावरती नाही. सो प्लीज तू असं नको वागूस. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो आणि साई बोलतो, रमा रमा तुम्ही माझ्यासोबत येणार आहात का? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही सांगितलं ना, निघा तुम्ही इथून, मला नाही तुमच्याशी बोलायचं काही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो आणि त्याच वेळेला साई मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, अक्षय चला ना, आपण जाऊया ना, अक्षय तुम्ही येताय ना? तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, एक मिनिट रमा, रमा शांत व्हाल का तुम्ही? आणि रमा प्लीज तू जरा शांत बस. तेव्हा रमा बोलते, मी तुम्हाला सांगितलं ना आपण जाऊया की नको, तुम्ही येताय की नाही माझ्यासोबत? तेव्हा लगेच रमा बोलते, हो चला ना अक्षय. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो हो मी येतोय तुझ्यासोबत, तू जरा शांत होशील. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? अरे का तू तिला पाठिंबा देतोस? अक्षय नको ना करूस असं, तुझ्या या पाठिंब्यामुळे काय होतंय माहितीये का? अक्षय तुझ्या या पाठिंब्यामुळे नको ते घडतंय. अक्षय प्लीज स्वतः विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मी विचारच करतोय म्हणून तर रमा तुम्हाला सांगतोय, रमा तुम्ही जा. तेव्हा रमा बोलते, अक्षय चला. आणि अक्षय रमाच्या बोलण्यात आलेला असतो आणि शेवटी रमा अक्षयला ओढत ओढत तिच्या बेडरूममध्ये घेऊन जात असते. तेव्हा मात्र साई मोठ्याने ओरडतो, रमा थांबा. पण काही केल्या रमा ऐकायला तयार नसते. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, साई साई तू विचार कर, तू जे वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस साई, तुझ्या या वागण्याचा खरंच सगळ्यांना खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र साई बोलतो, माझ्या वागण्याचा त्रास होतोय? माझ्या? मी काय चुकीचं वागलोय तुम्ही सांगा. रमा पुन्हा एकदा अक्षयच्या जवळ येते आणि अक्षयला म्हणते, अहो चला ना, तुम्ही काय असं करताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज रमा तू जरा शांत होशील, रमा प्लीज प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा असं काय करताय तुम्ही, तुम्हाला माझ्यासोबत यायचं नाही? तेव्हा रमा जोरात साईला ढकलते आणि म्हणते, नाही यायचं, किती वेळा सांगायचं मी, आणि मला तुमच्याशी नाही बोलायचं, जा ना तुम्ही माझ्या आयुष्यातून. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, बस झालं रमा, तुमचं काय चाललंय ना मला कळतच नाही. साईची आई साईला म्हणते, साई आता बस कर, अरे किती दिवस हिच्या समोर तू असा असा वागणार आहेस? अरे जरा तरी विचार कर, स्वतःच्या आयुष्याचा तरी विचार कर. साई या रमामधून बाहेर पड, कारण ही रमा त्या लायकीचीच नाही आहे. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, तुम्ही जरा शांत व्हाल. तेव्हा लगेच साईची आई बोलते, शांत शांत कशी होऊ मी, तुम्हीच सांगा ना शांत कशी होऊ मी? हे जे काही घडतंय ते तुम्हाला पटतंय का? अहो तुम्हीच विचार करा, माझ्या आयुष्यात माझ्या मुलाचं काय होत असेल? माझ्या मुलाचं जे काही चालू आहे ना ते मला खरंच खूपच विचित्र वाटतंय आणि मला हा विषय इथल्या इथे थांबवायचा आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते.
तिला खूपच त्रास झालेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तर कळतच नाहीये आता काय करावं ते. तेव्हा मात्र रमाची खूपच चिडचिड झालेली असते आणि रमा अक्षयचा हात धरते आणि अक्षयला फरफटत त्याच्यासमोर साई समोर ना घेऊन गेलेली असते. तेव्हा मात्र साईचे डोळे भरलेले असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, हे काय चाललंय ते बघतोयस ना साई, म्हणून तुला सांगतोय मी, जरा तरी सुधार साई, नाहीतर एक दिवस तू तोंडावर आपटशील. खरंच तुझ्या या गोष्टींमुळे ना सर्वांना त्रास होतोय, पण तुला मात्र कळतच नाहीये. साई, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, मला सगळं समजतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, रमाला आता माझ्यासोबत यावंच लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता रमा अक्षयमध्ये तर गुंतलेली आहे आणि तिने दारूच्या नशेत अक्षयला होकार सुद्धा दिलेला आहे, तिच्या मनातलं प्रेम सुद्धा व्यक्त केलेलं आहे. तर आता तरी साईला कळेल का की अक्षयचं आणि रमाचं एकमेकांवरती प्रेम आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.